शंभरपैकी नव्याण्णव टक्के जनता ही सज्जन असते आणि आहे. महाराष्ट्रामध्ये जो चाललेला धुमाकूळ आहे, उदाहरण तर बीड जिल्ह्याचं समोर येत आहे, रोज व्हिडिओ व्हायरल होत आहेत, यूट्यूब चॅनलवर येत आहे. तशी परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. अनेक ठिकाणी सेम टू सेम बीड घटण्यासारख्या घटना घडत आहेत. भूमाफिया, गुंड माफिया फैलावले आहेत. अनेक जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये, गावामध्ये भूमाफियांची टोळी फिरत आहे. आम समाजातील नागरिक हवालदिल झाला आहे. त्यामुळे या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला असता लोकशाहीचे दिवसाढवळ्या अपहरण होत चाललेलं आहे असं आम समाजाच्या नागरिकांना खात्री झाली आहे. लोकशाहीचे मारेकरीच बहुतेक ठिकाणी अनेक जण लोकशाहीचे मारेकरीच आमदार, खासदार, मंत्री, पालकमंत्री होऊन या लोकशाहीचं अपहरण करू पाहत आहेत, करत आहेत. मग आम समाजाने, नागरिकांनी काय करायचं? काय हातावर हात ठेवून बसायचं का? नव्हे. आम समाजातील सज्जन नागरिकांची सैनिक समाज पार्टीने एक बैठक घेण्याचं, मीटिंग घेण्याचं नियोजन केलं आहे. आमचे तुकाराम डफळ यांनी ही सूचना मांडली की फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण सज्जनांचं संघटन, पीडित नागरिकांचं संघटन महाराष्ट्रभर प्रबळ केलं तर नक्की या लोकशाहीचे अपहरणकर्त्यांना आपण सत्तेबाहेर करू शकतो. त्यासाठी गडचिरोलीचे चक्रधर मेश्राम यांनी अनुमती दिली. मग आम्ही हा एक ठराव करून राष्ट्रीय अध्यक्ष कर्नल बलबीर सिंग परमार साहेबांकडे पाठवण्याचं नियोजन करणार आहोत. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ऑनररी कॅप्टन अरुण कदम साहेबांमार्फत या फेब्रुवारी महिन्यातील राज्यव्यापी मीटिंग होणार आहे. सज्जनाची मीटिंग होणार आहे. दुर्जनाला बाहेर काढण्यासाठी सज्जनाचं संघटन मजबूत करायचं आहे. सज्जन नागरिक निर्भय होऊन ह्या मिटिंगेला येणार आहे आणि त्याचं ठिकाण आणि वेळ, तारीख आम्ही नंतर नियोजन करून कळवणार आहोत. परंतु तोपर्यंत सज्जन नागरिकांना आव्हान करण्यात येत आहे की सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर संपर्क साधावा आणि प्रत्येक महाराष्ट्रातील शहरातून, गावागावातून या मिटिंगला यावे असं विनंती अशी विनंती करण्यात येत आहे. त्यामुळे या अपहरण करणाऱ्याला आपण मेजॉरिटी रूलप्रमाणे नक्कीच लोकशाहीचं लोकशाहीचं अपहरण वाचवू शकतो. त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. त्याचप्रमाणे आता सैनिक समाज पार्टीतर्फे सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील सज्जन समाज एकत्र करायचा आहे, सत्यशोधक समाजाची पुनरावृत्ती करायची आहे आणि तर तरच लोकशाही वाचू शकते. आणि लोकशाहीचा पाया जो जनक लोकतंत्र आणण्याचा सैनिक समाज पार्टीचं ध्येय आणि उद्दिष्ट आहे ते आम समाजातील नागरिकांनीच साध्य करायचं आहे, न भीता साध्य करायचं आहे, धैर्यवान होऊन साध्य करायचं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने हा फेब्रुवारी महिन्यातला राज्यव्यापी मीटिंग, राज्यव्यापी बैठक, राज्यव्यापी विचार मंथनाची बैठक नियोजित केली आहे, आयोजित केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील स्वतः सज्जन असलेला नव्वद टक्के नव्याण्णव टक्के समाजाने या सैनिक समाज पार्टीच्या आव्हानाला साथ द्यावी आणि त्वरित संपर्क करण्यात यावा ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.